अभिनेता Akshay Kelkar लवकरच लग्नबंधनात अडकतोय. sadhana kakatkar बरोबर अक्षय गेली अनेक वर्ष रिलेशनशिपमध्ये आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता अक्षय आणि साधना लग्नबंधनात अडकतायत. अक्षयने त्याच्या यूट्यूब व्लॉगमधून याबद्दल सांगितलं. यावर्षी म्हणजेच 2025च्या मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात हे दोघं जण लग्न करणार असल्याचं अक्षयने सांगितलं. लवकरच आमच्या लग्नाची तयारी सुरू होईल. अगदी छोटं पण सुंदर पद्धतीने आम्ही लग्न करू असं अक्षयने सांगितलं. अक्षयने 10 वर्षांपूर्वी मला लग्नासाठी विचारलं होतं, तेव्हा आम्ही दोघंही लहान होतो. अक्षयने त्याच्या घरी लगेचच सांगितलं, पण मी तेव्हाच घरी सांगू शकले नाही. तेव्हा अक्षयने मला मी आयुष्यात काहीतरी छान करीन आणि तेव्हाच तुझ्या घरी येऊन लग्नाबद्दल विचारीन असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर आता त्यांनी घरी सांगून लग्न करण्याचा निर्णय घेतलाय असं साधना म्हणाली. तर खरंच लग्न ठरलंय म्हणून आता खूप भारी वाटतंय. 10 वर्षांनंतर ही गोष्ट होतीये असं अक्षय म्हणाला. अक्षय आणि साधनाच्या प्रेक्षकांनी कमेंट करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर काहींनी त्यांच्या लग्नासाठी हॅशटॅग सुद्धा सुचवलेत. हॅशटॅग रमाक्षय, हॅशटॅग अक्षना असे काही हॅशटॅग प्रेक्षकांनी सांगितलेत. याचबरोबर त्यांना आशीर्वाद देत या जोडीचं कौतुक सुद्धा केलंय. तर अक्षय आणि रमा म्हणजे साधना यांच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.